Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगाव शहरातील रिंग रोडवरील पंचरत्न टॉवर, JDCC बँकेसमोर असलेल्या नूतन व प्रशस्त अशा हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाज या भव्य शोरूमचे नव्या वास्तूत स्थलांतर व शुभारंभ सोहळा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर दिमाखात पार पडला. या दिमाखदार सोहळ्यास शहरासह राज्यातील राजकीय, सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोक भाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवतदादा भंगाळे, भरतदादा अमळकर, गोसेवक अजय ललवाणी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. सर्वांच्या साक्षीने समाज चिंतामणी श्री सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी बाफना यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेल्स या नव्या वास्तूचे उद्घाटन केले. यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंड्सची विस्तृत शृंखला असलेल्या दागिनाचे खानदेशवासियांच्या सेवेत लोकार्पण केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग, हितचिंतक व परिवारातील सदस्य उपस्थित होते. रिंग रोडवर गेल्या 4 वर्षांपासून चांदीचे दागिने, पूजेचे साहित्य आणि कलाकृतींसाठी प्रसिद्ध असलेल्या हाऊस ऑफ ज्वेल्सने ग्राहकांच्या वाढत्या प्रेमामुळे व मागणीनुसार आता सोन्याचे दागिने, डायमंड्स, पोल्की, जडाऊ, प्लॅटिनम आणि राशीरत्नांची भव्य व आकर्षक श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाजच्या शुभारंभ सोहळा निमित्ताने 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर विजयादशमी दरम्यान विशेष उद्घाटन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, ज्यामध्ये सोन्याच्या व हिऱ्यांच्या दागिन्यांवरील मजुरीत रुपये 20,000 पर्यंतची भव्य सूट देण्यात आली आहे. ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन बाफना परिवारातील सुनील कस्तुरचंदजी बाफना, अभिषेक सुनीलजी बाफना व ऋषभ सुनीलजी बाफना यांनी केले आहे.
गोल्ड नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेल्सची भर पडून आणि जळगावला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात बाफनाज फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ 15-20 मिनटापासून आम्ही बघतो आहोत. फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, गोल्डचं वेगळं, ज्वेलरीचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत. आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ABCD समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशीच यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
हाऊस ऑफ ज्वेल्स यांनी काही वर्षापूर्वी याच रिंग रोडवर छोट्या वास्तूमध्ये प्रवेश केला होता आणि तिथे त्यांनी याचं कामही सुरू केलं होतं आणि त्या काम करत असताना ग्राहकांच्या पसंतीला ते सगळे उतरले आणि त्याच्यातूनच ह्या भव्य वास्तूची निर्मिती आज तिथे झालेली आहे. आणि या वास्तूमध्ये पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला सोनं असेल, हिरे असतील, दुसरे सगळे स्टोन असतील, याच्या माध्यमातून त्यांनी जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा भारतवर्षातील कोणत्याही भागातून येणाऱ्या ग्राहकांसाठी खूप वेगळ्या पद्धतीने इथे सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि लोकांना किंवा ग्राहकांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यांच्या आवडीनिवडी एकाच ठिकाणी त्यांना दाखवू शकतील असं बाफना परिवाराने हे खूप उत्कृष्ट दालन आपल्या सगळ्यांसाठी इथे आणलेलं आहे. त्यांना यश मिळत आलेलं आहे आणि ते यश आता हिमालयाच्या उंचीपर्यंत जावं ही सदिच्छा आणि हे सगळे मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत. त्याच्या माध्यमातून हे हाऊस ऑफ ज्वेल्स खूप मोठी उंची इथे गाठेल ही मला खात्री आहे, शाश्वती आहे. आणि कस्तुरचंदजी बाफना आणि त्यांच्या परिवाराने ह्या सगळ्या याच्यासाठी ग्राहकांच्या सेवेत वेगवेगळ्या पद्धतीने इथे आमच्यासमोर त्यांनी सगळं आम्हाला सगळं सांगितलं आणि कुठेही नाही बघितलं अशा खूप गोष्टी इथे आम्हाला बघायला मिळाल्या. माझ्यातर्फे आणि जैन परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
4 वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाचं शोरूम आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून.
4 वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने मी सोन्याचा व्यवसाय चालू केला. सुवर्णनगरीचा आपले किती जे भरपूर वर्षापासून सुवर्णनगरी जळगाव सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी 100% ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचं आहे. आणि हे जे आपण ज्वेल लाऊन्स पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे जळगावला कुठेच नाही आहे, फक्त आपण चालू केलं. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लाऊन्स चालू केला आणि जळगावला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय.
नमस्ते, मैं अभिषेक बाफना आप सभी का अभिनंदन करता हूँ, आप सभी ग्राहकों का नमस्ते करता हूँ. हमारा नए शोरूम की शुरुआत हुई हाऊस ऑफ ज्वेल्स बाफनाज. 4 साल पहले हमने सिल्वर और जेमस्टोन्स के काम से शुरुआत की थी, रिंग रोड पे ही थे. हमको जो प्रतिसाद मिला, जो प्यार मिला आप सभी से, वो हमको बहुत अच्छा लगा और उससे हमारी हिम्मत बढ़ी कि हम गोल्ड ज्वेलरी में आए. लोगों का एक बहुत बड़ा डिमांड था कि रिंग रोड पे आप बाफना नाम का एक गोल्ड का शोरूम लाइए, जो जिससे लोगों को बहुत आसान रहेगा. जो भरोसा मार्केट में मिलता है वो भरोसा उनको रिंग रोड पे भी चाहिए था. रिंग रोड एक अलग मार्केट बन चुका है अपने आप में, जहाँ पर लोग बाहर गांव के लोग बाहर गांव के शहर के लोग आते हैं और एक आराम से एंजॉयबल एक्सपीरियंस साथ में काम करते हैं. और हाऊस ऑफ ज्वेल्स की जो वैरायटी रही है, चाहे वो सिल्वर में हो, जेमस्टोन्स में हो या डायमंड ज्वेलरी में रहे हो, लोगों को पसंद आई है. और वही वैरायटी की सोच रख के हम आज गोल्ड में भी उतरे हैं. आपको वैरायटी, सर्विस और पर्सनल इंटरेक्शन का पूरा भरोसा हम आपको देते हैं, इसके आप निश्चिंत रहिएगा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.